पहिलेही सांगितले की जे वारा आहे कधी कमी कधी जास्त हे होत चालणारच आहे.
हो.
आणि त्यातल्या अठरा तारखेला पुन्हा वाऱ्याचा जोर वाढतो, त्याच्या मागचं कारणही तसं आहे, म्हणजे आपण मागील व्हिडिओमध्ये जे सांगितलं तुम्हाला रेकॉर्डिंगमध्ये तशा पद्धतीनं.
हं. हो. हं.
तर आता बघा सोळा सतरा, आजची सोळा उद्याची सतरा, वारे हे झुळूक टाईप अचानकच वाढणं.
हं. हं.
पण दिनांक अठरा तारखेला दुपारनंतर अकरा बाराच्या नंतर वाऱ्याचा जोर हा डब्ल्यू डीमुळे नाशिक जिल्हा, बुलढाणा परिसर, काही ठिकाणी अकोला, अमरावती, वर्धा, वाशिम, गडचिरोली, भंडारा ह्या जिल्ह्यांना, त्याचबरोबर नांदेड, हिंगोली ह्या जिल्ह्यांना सर्वाधिक जास्त जोरानं असणार आहे.
हं. हं. हां.
म्हणजे पाणी वगैरे त्या दिवशी तुम्हाला यायला जमणारच नाही.
हं.
आज द्या, उद्या बंद ठेवा, परवाही बंद ठेवा.
हां, हां. हं. हं.
आणि ही जे वार आहे सध्या डब्ल्यू डी काय करणार आहे, एकोणीस तारखेला आणि वीस तारखेला अहमदाबाद, राजकोट, कोटा, इंदोर, एम पीमध्ये तो येऊन बसणार आहे.
हं. हं.
तिथे पावसाची शिडकाव होणार आहे.
हं, हं.
तिथेही पाऊस असा भयंकर नाही, मात्र पाऊस तिथे आपला जोर दाखवणारच आहे.
हं.
म्हणजे अवकाळीपणा, उष्णता जास्त वाढलेली, वाऱ्याचा जोर जास्त प्रमाणात होणं, त्यामुळे महाराष्ट्रात डब्ल्यू डीचे वारे हे पूर्व भागांमध्ये, छत्रपती संभाजीनगर काही ठिकाणी, धुळे वगैरे भागांमध्ये होणारच आहे.
हं.
तर त्यानंतर इकडे कोल्हापूर, सोलापूर, सांगली, सातारा या परिसरातही वारे पूर्व पश्चिम वाहतील इकडल्या साईडला.
हां. हां, हां.
आणि त्या साईडला वारे जे आहेत ते उत्तरेकडनं थोडं क्रॉसमध्ये पूर्व साईडला, पण उत्तर दक्षिण या टाईपमध्ये ते हे वाढतील.
हं.
त्यानंतर एकोणीस तारखेला काय होणार आहे, चित्र थोडंसं वेगळं असणार आहे. एकोणीस तारखेला अहमदाबाद, गुजरात या भागामध्ये वातावरण हे पावसाचं बनणार आहे. शंभर टक्के हे पावसाचं वातावरण होऊ शकणार नाही, पण सत्तर टक्के ऐंशी टक्के कॅपॅसिटीचं वातावरण इंदोर, कोटा, भोपाल, अहमदाबाद ह्या परिसरात होईल.
हां.
पण याची जी कंडिशन आहे, नाशिक, अहिल्यादेवीनगर परिसर, कोल्हापूर, पुणे, सोलापूर, छत्रपती संभाजीनगर, धुळे या भागांमध्ये ढगाळलेलं वातावरण तयार होणार आहे त्या वातावरणामुळे.
हं. हं.
आणि धुळ्यात सर्वाधिक जास्त वातावरण हे धुक्याचं, धुळीचं हे धुके सोलापूर, लातूर या भागात देखील आपल्याला पाहायला मिळू शकतं.
हं. हं, हं. तर सर बरेचसे शेतकरी मित्रांच्या कमेंट येत होत्या की पुढे सर आता थंडीचा परिणाम कसा राहणार?
हं. त्यानंतर हं, हं.
म्हणजे बरेचसे शेतकऱ्यांची पिके अजून यायची राहिली, तर त्यांचे प्रश्न होते की सर समोर आता थंडी कशी राहणार?
कसं आहे, आता आपण पहिलेही सांगितलं आहे, थंडी जी आहे ती मला वाटतं एक महिना ते सव्वा महिना झाला आहे.
हो.
एक सात ते आठ मार्चपर्यंत थंडी ही सकाळच्या थंडीतली जी वाढ आहे ही कायम राहणार आहे. कधी कमी तर कधी जास्त राहणार आहे.
हं. हं, हं, हं.
दिवसात तीव्र उष्णता म्हणजे ऊन सुद्धा लागू शकते एवढी कंडिशन ह्या उष्णतेची आहे. आता एवढंच या काळामध्ये आता परत आपण बोललो सुद्धा आहे, तो पण टॉपिक आपण विसरायला नाही पाहिजे. म्हणजे एकवीस बावीस तारखेला वातावरण हे पावसाचं बनेल का महाशिवरात्रीच्या पिरियडमध्ये आपण ते सांगितलेल्या गोष्टी.
हां, बरोबर. हो, हो.
तर बघा एकवीस तारखेला लातूर जिल्हा, सोलापूर, नांदेड पट्ट्यामध्ये दक्षिणेकडला जो वातावरणाचा जो डिप्रेशन आहे ते सरकणार आहे.
हं, हं.
लातूर परिसरामध्ये ढगाळलेली परिस्थिती राहील.
हं.
पावसाची शक्यता नाही म्हटलं तरी चालतं, एक दोन ठिकाणी पडला ती मोठी गोष्ट नाही आहे.
हो.
पण ह्या जे वारं सुटणार आहे आज उद्या अठरा वगैरे तारखेला, त्या वाऱ्याचा प्रभाव तिथे देखील वातावरण तयार होणार आहे.
हं.
आणि थंडी मात्र मार्च महिन्यापर्यंत पहिल्या आठवड्यापर्यंत टिकून राहणार आहे.
हां, हां, हां. Okay, okay. धन्यवाद सर, तुम्ही शेतकऱ्यांना एक महत्त्वपूर्ण माहिती दिल्याबद्दल.
नक्कीच, धन्यवाद.
हो.